हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओ सुरू झालं झालं नाचायला का लागली, तर असं नाही आहे. मी इथं करते वर्कआउट आणि सकाळी उठल्या उठल्या हा व आपला वर्कआउट असतो. खूप जणांना प्रश्न पडलेले असतात की आहेत म्हणजे की तू ताई तू वजन कसं कमी केलं, तरी मी त्या बद्दलचे भरपूर असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तरी पण तुम्ही ते विचारतायत. तर त्याच्यामुळे आता मी माझे वर्कआउटचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्यांना तुम्ही तुम्ही शेअर करू शकता. तुम्ही असाल, तुमचे नातेवाईक असेल, कोणी पण तुम्ही त्यांना शेअर करू शकता आणि त्यांना या ह्याच्यावरती जॉईन करू शकता किंवा त्याची माहिती देऊ शकता. मी काय करते, कसं मी वर वजन कमी केलं. अगोदर तुम्ही मला बघितलं होतं की मी कशी होते, किती जाड होते आणि आत्ता तुम्ही बघू शकताय की मी कशी झाली ते. तर तुम्हाला प्रश्न पडलेच असतील की तू नेमकं काय करते. तसं तर बऱ्याच जणांना माहीत आहे की मी नेमकं काय करते. हर्बल लाईफचे मी प्रोडक्ट वापरून हे मी माझ्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन जे केले तर ते हर्बल लाईफच्या प्रोडक्टमुळे केलेले आहे, वर्कआउटमुळे आणि डाएटमुळे केलेले. तर हे सकाळचे माझे स्टेप्स असतात. तर तो तुमच्या स्वतःसाठी व्हिडिओज, तर तुम्हाला जर करायचं असेल माझ्यासोबत वर्कआउट तर तुम्ही पण मला जॉईन करू शकता. मी सकाळच्या साडेसातची जॉ बॅच जी असते तर त्याला जॉईन होते. आपल्याकडं पाच वाजल्यापासून वर्कआउट सुरू असतात, ते आठ साडेआठपर्यंत असतात आणि संध्याकाळी पण संध्याकाळची शेवटची बॅच जी आहे ती पाच वाजताची आहे. जर म्हणजे म्हणजे सकाळचे ज्यांना जमत नाही, स्कूल, ऑफिस, कॉलेज त्याच्यामुळे जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळची बॅचसुद्धा करू शकता. आणि ॲवेलेबल आहेत आपल्याकडे, खूप छान मार्गदर्शन देतात प्रत्येक ह्याचं आणि आपल्याकडनं करूनच घेतात. आणि हे झूम मीटिंगवर असतं, त्याच्यामुळे आपण करतोय ते समोरच्याला दिसतं, त्याच्यामुळे आपण हे म्हणजे एकदम व्यवस्थित करतो, आपल्याकडनं ते करून घेतात. त्याच्याकडे स्टेप असतात आणि ह्या मी ज्या स्टेप करते मला अगोदर जमत नव्हत्या हे स्टेप हो करणं म्हणजे, पण नंतर नंतर रोज रोज करून, पहिलं मी तर दोन टाईम करायचे वर्कआउट, म्हणजे सकाळचा आणि संध्याकाळचा दोन टाईम. जेव्हा मला वजन एकदमच कमी करायचं होतं, मी सगळं बंद केलं होतं दोन महिने, सोशल मीडिया बंद, म्हणजे माझे व्हिडिओसुद्धा नव्हते येत आणि फक्त फक्त कॉन्सन्ट्रेट केलं होतं की माझं वजन कमी करण्यावरती. आता जो तुम्हाला रिझल्ट दिसतोय तो सगळा त्याच्यामुळेच आहे की मी फक्त दोन महिने माझ्यासाठी दिलेले होते. नो सोशल मीडिया, नो माझ्याकडे खाण्यासाठी पण मी खूप त्याग करतो. जेव्हा आपण नाही ना वर्कआउट करतो त्यासाठी खाण्यासाठी पण खूप त्याग करावा लागतो आणि असा वर्कआउट करून असा घाम येतो, तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला पण वजन कमी करायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा इंस्टाग्रामला <clears throat> इंस्टाग्रामला मला मेसेज करू शकता किंवा मला फोन नंबर शेअर करू शकता किंवा ईमेलसुद्धा करू शकता, जे थ्रू तुम्ही माझ्यासोबत पोहोचू शकता. तर आता ही स्टेप झालेले आहेत लास्टपर्यंत. तर असा हा टी शर्ट पूर्ण असा ओला होतो आणि पूर्ण घामाची आंघोळ आपली झाल्याशिवाय राहत नाही. पूर्ण घामाची आंघोळ होते, पूर्ण डबडबतं आणि त्यासाठी काही प्रोडक्ट पण घ्यावे लागतात बरं का, असं नाही की का मी प्रोडक्ट घेत नाही. तर हे बघा, हे प्रोडक्ट घेते मी आणि असं नाही की मी फक्त तुम्हाला सांगते घ्यायला, मी स्वतः यूज करते आणि रोज खाते. आता तुम्ही म्हणाल की ताई तुमचं तुम्ही तर बोलले होते मी फक्त दोनच महिने घेतलं किंवा काय, आणि त्याच्यानंतर खूप खूप प्रश्न आहेत तुमचे. काही जणांनी प्रोडक्ट घेतल्यानंतर सोडलं आणि त्यांचं लगेच वजन वाढलं, तर ते असं असतं. सोडल्यानंतर आपल्या तोंडावर कंट्रोल नाही ठेवत आपण, खायला लागतो, आता काय वजन कमी झालं आता खा, असं असतं. पण तसं करून चालत नाही, आपल्याला आपल्या तोंडावर कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. जसं वेट लॉस असतं तसं वेट मेंटेन ठेवण्याची पण एक जर्नी असते किंवा एक त्याचे हे असतं, ठीक आहे. तर ते फॉलो केलं पाहिजे. रोज वर्कआउट, जरी प्रोडक्ट बंद केले तरी रोज वर्कआउट केलं पाहिजे आणि रोज डाएट पण केलं पाहिजे फॉलो, त्याशिवाय आपलं होत नाही. तर आता मी हे परत सुरू केलं कारण मी थोडीशी हे खाऊन पिऊन थोडंसं माझं व वजन वाढायला लागलेलं, कारण सहा महिने मी पूर्ण सोडलेलं, ना वर्कआउट करत होते ना डाएट करत होते, जे आहे ते खात होते. आणि आता खाल्ल्यावरती वजन वाढेलच, पण तुम्हाला दिसलं नसेल, थोडंफार हे झालं असेल, पण मी मला माझे मला काळजी घ्यायची आहे, त्याच्यामुळं मी परत हे केलं, परत चालू केलं आणि परत मला माझ्यामध्ये बदल घडवायचा आहे त्यासाठी. तर इथं मी माझे जे प्रोडक्ट आहे, सप्लिमेंट आहे, तर ते मी हे करते, बारीक करते, कारण मला ते मिक्सरमधून केलेलंच आवडतं, बरोबर. तर हे तुम्ही मान्य करायलाच पाहिजे की आपण जेव्हा प्रोडक्ट सोडतो तेव्हा आपण हे पण करतो, म्हणजे खाणं, काही पण बाहेरचं खाणं असतं चालू, त्याच्यामुळं मग आपल्या तोंडावर कंट्रोल नसेल राहत, नुसतं खात असेल आणि त्यात आपली आपण वर्कआउट नसेल करत, तर मग ते फक्त कॅलरीज गेन होतील, बर्न होणार नाहीत. तर कॅलरीज आपण किती खाल्ल्या पाहिजे, किती आपण बर्न केल्या पाहिजे, ह्याचं पण गणित आपल्याला जमलं पाहिजे. रोज रोज आपण किती कॅलरीज इंटेक केल्या पाहिजे, रोज किती कॅलरीज आपण बर्न केल्या पाहिजे, ह्याचं गणित जमलं तर मग आपलं झालं. तर आता हे माझं झालेलं आहे, माझा खाऊ बनवून सकाळचा आहार जो आहे तो. जेव्हा आपण सकाळी वर्कआउट करतो तेव्हा आपल्याला भरपूर असा घाम येत असतो, तर त्यासाठी ॲफ्रेश पण असतं, ज्यामुळे आपल्याला वर्कआउट करताना दम लागत नाही. आणि हे जे आहे ते आपल्याला एक प्रकारे सप्लिमेंट आहे, एक प्रकारे आपल्याला प्रोटीन देतं ते. आणि नाश्ता ह्याची गरज नसते, आपण जे खातो ह्याच्यातून प्रोटीन, म्हणजे बाकीचे जे आपल्याला गोष्टी प्रोटीनसाठी खाव्या लागतात त्या किती प्रमाणात खाव्या लागतात हे तुम्हाला माहीत पाहिजे. आणि हे फक्त एवढं पिल्यानंतर ना आपल्याला काहीच गरज नाही लागत आणि चेहरा पण एकदम छान, म्हणजे आपली स्किन पण छान राहते. तर आता माझं नवीन हे पण आलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते फोडून की माझं नवीन ऑर्डर केलेली आहे मी, ती पण आलेली आहे आणि त्यामध्ये मी काय काय मागवलेलं हे तुम्हाला दाखवते. तर हे आहे हर्बलचा एक बॉक्स, तर मी काल ऑर्डर केलेला, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी ऑर्डर केलेला आणि तो आता आलेला आहे. तर आता त्याचं आपण ओपनिंग करूया. तर वेदांनी कालच ओपनिंग केलेले आहे, तर मी तुम्हाला फक्त त्यातले प्रोडक्ट दाखवते की काय काय मी मागवलेलं आहे. तर ह्यासाठी आपल्याला शरीरासाठी जे काय विटॅमिन्स, मिनन मिनरल्स लागतात ना, तर ते आहे. ह्या गोळ्या वगैरे असतील, काय असतील. तर माझं आधीचं म्हणजे तुम्हाला सांगते, मला सहा महिने काहीही म्हणजे सोडलं होतं मी सगळं, तरी पण माझं एवढं काय वाढलं नव्हतं, मला काय एवढा फरक नाही पडला. पण दिवाळीच्या सुट्टीमध्ये मी जेव्हा गावी गेले ना तेव्हा वेळेवर कंट्रोल नाही, म्हणजे वेळे वेळेचं भान नाही, कधी पण जेवायचं गावाकडे कसं असतं तसं, आणि किती पण खायचं. आता गा म्हणजे हिवाळ्यात कसं असतं, आपण थोडं जरी खाल्लं ना तरी आपलं ते अंगाला लागतं, त्याच्यामुळं त्याच्यामुळं माझं थोडंसं वेट वाढलं आणि म्हटलं की आता नको बाबा, आता आपला पाच सहा महिन्याचा गॅप झाला आहे तर आपण ते सगळं भरून काढूया, तर त्यासाठी हे. तर आता चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. तुम्हाला प्रोडक्टची माहिती पाहिजे असेल तर मी नक्की देईल पुढच्या व्हिडिओत.